बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
पोरींसाठी क्रश नाही, पण पोरांसाठी इनस्फिरेशन नक्कीच बनलोय. #MobileEditor. पोरींसाठी क्रश नाही, पण पोरांसाठी इनस्फिरेशन नक्कीच बनलोय. #MobileEditor.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, नाव Trending Ajay Creation. तर मित्रांनो आज तेवढं जबरदस्त केलं, एकदम म्हणजे एकदम खतरनाक केलं आहे. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच लाईक सबस्क्राईब करा, कारण काही चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे मित्रांनो रील्स येतात. आणि मित्रांनो हे डायलॉग आहे ते खूपच इंस्टाग्रामला ते व्हायरल होत आहे. तुम्ही देखील मित्रांनो इंस्टाग्रामला अपलोड करून व्हायरल होऊ शकता. तर बोरिंगसाठी क्रेश नाही अशा प्रकारे डायलॉग आहे. तर आपण बनलं आहे त्या आपल्या ॲप्लिकेशनमध्ये Alight Motionमध्ये. ते तुम्हाला कुठून मेल व्हिडिओ पाठवून आपल्या टेलिग्रामवरती क्लिक करा. सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये टेलिग्राम आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, आणि आपल्या चॅनल तर तुम्ही ते करून घ्यायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या. ओके, तर ते पिनड मशीनमध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल. ओके, न्यू व्हर्जन मी देत असतो, ते डाउनलोड करून घ्यायचं आणि डेली मटेरियल देखील अपडेट सोडत असतो. ओके, आणि इथं बघू शकता तुम्हाला इथं येत नसेल तर तुम्ही इथं सर्च करून सुद्धा हे करू शकता. ओके, तर केल्यानंतर काय करायचं तुम्हाला आता बघू शकता. तर जस्ट मित्रांनो Alight Motion open करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो आज एवढं लाईक कमेंट करा. HP भावखंड असेल तर तुम्ही कमेंटचा ढिंगाण घालून टाका. आणि आजचा इथं आपण कमेंट आहे ते 150 ठेवलं आहे, पटकन इथे 150 कमेंट करा. ओके, सर्वांनी कमेंट करायचे. आणि लाईक आहे ते 200 ठेवले, ते 200 लाईक देखील पूर्ण करा. ओके, तर काय करायचं बघू तसं एक आणि मित्रांनो बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर काय करायचं, जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. आणि Alight Motion तुम्हाला वापरता येत नाही मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॉपला व्हिडिओ दिला आहे तो बघून घ्या. आणि ते सर्व तुम्हाला हाईड दिला असेल. ओके, तिथं हाईड केल्यानंतर इथं अशा परत तुम्हाला रिलिक्स दिसायला लागतील. आणि एक एक वेळा मित्रांनो मी इथं साऊंड दिले नसेल तर वरती क्लिक करून इथे ऑडिओवरती क्लिक करून तुम्ही इथं ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर आता काय करायचं, सर्वात आधी आपण इथं फोटो ॲड करून घ्यायचे आहे शुभम फडल्यांचे. तर मी आपल्या गुरुजींचा इथं फोटो ॲड करून घेतो. ओके, तर इथे आपल्या इंस्टावरून फोटो घेतलेला आहे. ओके, तर मी ते ॲड करून घेतो इथं फोटो. हा फोटो इथे ॲड करून घेतो सर्वात आधी एक नंबरला. ह्याला 3 डॉट क्लिक कंपाऊंडच्यावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर अशावर प्रॉपर बसले, तुम्ही स्वतःच्या फोटोवरती देखील बनवू शकता. फक्त आपण शुभम पाटील यांचा आपण डायलॉग फक्त घेतलेला आहे, त्यांच्या डायलॉगवरती आपण बनले. डायलॉग आहे ते दुसराच आहे. ओके, ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी कशा प्रकारे ॲड करून दिलेलं आहे. ओके, तर ग्रुपचं तुम्हाला नंतर सांगतो. इथून पुढे तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं मी इमेज ॲड करेन, तीन डॉट बिल काम्पोजवरती क्लिक करेन. ओके, तर मी ते एक्स्ट्रा कट करणार आहे. ओके, तर कट केल्यानंतर काय करायचं, आपण पुढच्या बीटपाशी यायचं आहे. ओके, आणि HP भाऊ कंटाळा लाईक कमेंट करा जबरदस्त. ओके, तुम्हाला काही सांगायला लागत नाही, तुम्ही कमेंट करतायसा. ओके, तर तेवढं बघून टाका आणि लाईक सबस्क्राईब तेवढं करून टाका. ओके, कारण का 1000 आपले लवकर सबस्क्राईब कंप्लीट होणार आहेत फॅमिली. ओके, तर तेवढं तुम्ही करून टाका अशी इच्छा आहे आपली. ओके, तर मी तर हा इमेज इथं ॲड केलेला आहे. ओके, तर इमेज इथं मला दिसेना मित्रांनो. ओके, तर मी ते ॲड करून घेतो आणि इन्स्टाला पे देखील फॉलो करा मित्रांनो आपण. ओके, तर तुम्ही फॉलो केले नाही लाईक देखील करणार, रील्स तिथं अपलोड करत असतो. ओके, तिथं देखील सपोर्ट दे तुमच्या भावाला. ओके, तर मी ते ई करतो. आणि आपल्या आवाजमध्ये मित्रांनो काही कमी पडते का सांगा, आपण एडिटिंगमध्ये चेंजेस करूया. ओके, तर इथे काय करायचं तुम्हाला एवढं लावल्यानंतर प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल घ्यायचं आहे आणि इथं टी डॉटवरती क्लिक करून ते क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करून इथं तुम्हाला ग्रेडियंटवरती क्लिक करायचं आहे आणि इथं शॅडो PNGवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथं ब्लॅक खाली करायचं, व्हाईट वरती करायचे आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर इथं मी अशा प्रकारे थोडं खाली घेतो, आपण PNG add करून घ्यायचे. ओके, केल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं अशा फर्स्ट रिमूव्ह करायचं आहे, व्हाईट कलर आहे ते व्हाईट कलर रिमूव्ह केल्यानंतर थोडं लईच ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागले. मी तर आपण अशा प्रकारे खाली घेणार आहे. इथं लास्टपर्यंत ओढून घेऊया, सर्वात आधी थोडं लईच दिसायला लागलं आहे, आपण थोडं खाली घेऊया. ओके, तर घेतल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे दिसल्यानंतर आता नंतर आपण हे बघूया, ग्रुप बघूया. सर्वात आधी एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि एडिट ग्रुपवरती जायचं आहे. गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे ग्रुप दिसेल. मी फॉन्ट फक्त फॉन्ट काय दिलेला नाही, फॉन्ट मी ऑलरेडी लावून दिले आहेत, आलाइट मोशनचा फॉन्ट आहे. ओके, फक्त इमोजी PNGवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचं. वरती इथं तुम्हाला रोबोट रेग्युलरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला खाली याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हा वाला फॉन्ट दिला असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड कसं करायचं फॉन्ट, इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं, इथं इम्पोर्ट टिक तुमचं ऑफ असेल ऑन करा, इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करा आणि डाउनलोडच्या फोल्डरमध्ये तुमचं कुठल्याही फोल्डरमध्ये पडलं असेल तुम्ही ते ॲड करून घ्या. ओके, तर आता तुमचं इथं बघू शकता, मी जातो इथं तुम्हाला दाखवतो सर्वात आधी. इथं तुमचं दिसेल, जस्ट सिलेक्ट करायचं आणि फॉन्ट ॲड करून घ्यायचं. ओके, सर्व ग्रुप लेअरला आपल्या असं फॉन्ट आहे ते ॲड करून घ्या इमोजी PNGला. ओके, तर येऊ का विषय झाला बघूया, थांबा थोडं बॅक येऊया. ओके, विषय झाला होता 4K स्क्रीनमध्ये. ओके, तर ह्याचा विषय काय केला मित्रांनो, आता बॅक घेतलेला मी सर्व क्लोज करून घेतलेलं, नवीन चालू केलं. ओके, आता काय करायचं तुम्हाला इथून यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता तुम्हाला PNG दिलं असेल. ओके, तर PNG मटेरियलच्या फोल्डरमध्ये दिलं. आता मोबाईल एडिटर हा PNG दिला एकदम जबरदस्त. काय करू असतो मित्रांनो, मी PNG एकदम जबरदस्त केलं आहे आणि त्या आपल्या PUBGचं थोडं थोडं इमेज ॲड केलं आहे. ओके, मोबाईल एडिटर म्हणल्यावर आपण थोडं ॲड केलं आहे, त्यात ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी PNG कसं झालं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. इथं आपण सेट करून घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, तर बघू शकता आता बॅक यायचा आहे मित्रांनो, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. इफेक्ट बघू शकता किती आहेत. ओके, तर 1 2 3 4 5 इफेक्ट आहेत, इफेक्ट लेअर केले आहेत. ओके, जस्ट 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जस्ट 1 नंबरच्या फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यातला 1 नंबरचा ब्लर इफेक्ट ऑन करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला इथे चेंजेस सांगणार आहे. ओके, तर ते नंतर सांगतो तुम्हाला. ओके, ते लाईटचा विषय आहे आपला. ओके, ते तुम्हाला शेवटला सांगणार आहे. फक्त आपण हा इफेक्ट आता सोडूया. परत हा 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊया. अजूनही प्रेमाने सांगवले मित्रांनो, लाईक कमेंट करा. ओके, तर आता तुम्ही एका फोटोला पेस्ट करतो, परत बॅग येतो. ओके, तर आता क्रमानुसार इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. ओके, तर मी इथं क्रमानुसार इफेक्ट आहे ते पेस्ट करून घेतो पटापट आहे ते बघू शकता अशा प्रकारे. तुम्हाला अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ आवडतात का सांगा. ओके, तर मी इथं पेस्ट करून घेतो पटापट आहे ते अशा प्रकारे. तर आता 3 नंबरचा हा कॉपी करूया. ओके, आता लास्ट मित्रांनो इफेक्ट कॉपी करायचा आहे, त्याच्याबरोबर इथं 3 तुम्हाला एक लेअर दिले असतील ते लागले तर आपण कॉपी करून घेऊया. ओके, नंतर आपला प्रॉब्लेम नको. इथं अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. इथं प्लसचं बटन दिसेल, कॉपी 3 लेअरवरती क्लिक करायचं आहे, बॅक यायचं आहे, परत मग ओपन करून घ्यायचं आहे बीटमार्क, ते लेअर आहे ते पेस्ट करून घ्यायचे आहेत आणि इथं लास्टपर्यंत इथं एक्स्ट्रा काय असेल तर तो इथं कट करून टाका. ओके, तर नंतर आपला प्रॉब्लेम नको. ओके, ते एक्स्ट्रा कट केल्यानंतर लास्टचा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक अँड व्हाईट पट्टी दिसेल. आता तुम्हाला विषय सांगितलेला बोललो होतो मी, त्या 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. तर गेल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं तुम्हाला लाईट पट्टी दिसते, बरोबर बीट पशी यायचं आहे आणि ते थोडं इकडे घ्यायचं आहे. ओके, तर फक्त बीटनुसार आपण दिसतील. ओके, तर बघू शकता ही बीटनुसार अशा प्रकारे लाईट दिसतील. ओके, तर इथं बीट नाही, इथे या बीटला द्यायचं नाही, इकडच्या बीटला हाय द्यायचे. ओके, तर मी ते विषय बरोबर करून घेतो. ओके, इकडं काय नाही लावायला चालतंय. ओके, तर बघू शकता व्हिडिओ झाला आहे मित्र कंप्लीट, बघू इफेक्ट झालात का बघा. ओके, आणि इथे शेअर ऑप्शन क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहतो, पण प्रो एडिटर म्हणा, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.